पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिक दौरा केला असून नाशिक व मुंबईतील विविध विकास कामाचे उद्घाटन पंतप्रधान मोदी यांनी केले. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी संबोधन करताना मा जिजाऊंच्या जयंतीनिमित्त अभिवादन देखील केले. परंतु या भाषणात पंतप्रधान मोदी यांनी मराठा आरक्षणाबाबत चर्चा केली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर टीका केली. मनोज जरांगे पाटील यांनी मोदींवर भाष्य करत म्हणाले की आता मराठा कोणाच्या पाया पडणार नाही, आम्ही स्वतंत्र लढून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ असे ते म्हणाले. मोदींना आता सामान्य जनतेची गरज नाही. मोदी शिर्डी दौऱ्यावर असताना मी सांगितले होते की राज्य सरकारला निर्देश द्या, परंतु मोदींनी असे केले नाही. त्यामुळे आता त्यांच्या पाया पडण्याची गरज नाही, आम्ही स्वतंत्र लढून मराठा समाजाला आरक्षण मिळवूनच देणार असे ते यावेळी म्हणाले. आम्ही मोदींवर खूप प्रेम केलं, परंतु मोदींनी आमच्या वाट्याला हे आणलं. मराठा आंदोलनासाठी 3 करोडपेक्षा जास्त मराठे पुण्यात दाखल होतील असंही यावेळी ते म्हणाले. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं होणारं आंदोलन किती मोठ्या प्रमाणात होतं ही एक पाहण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.